श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आहे नरक चतुर्दशी आणि आज अमावस्येचा प्रारंभसुद्धा होणार आहे. जेव्हा अमावस्या सोमवारी येते तेव्हा तिला सोमवती अमावस्या असे म्हणतात आणि सोमवती अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून हा दिवस नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, इडापिडा, दरिद्रता दूर करण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो आणि म्हणून या दिवशी घरात काही उपायसुद्धा केले जातात. आपल्याला आज नरक चतुर्दशीला रात्री उंबरठ्यावरती या तीन वस्तू जाळायच्या आहेत. यामुळे घरातील कटकटी, भांडणे, नजरबाधा दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर कोणत्या तीन वस्तू जाळायच्या आहेत, कुठे जाळायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.